अपने अधिकारों का सम्मान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें। खुद अपनी नगरी का नवनिर्माण करें, चलो मतदान करें, चलो मतदान।
आपला मतदार आहे, भोकर मतदारसंघ आहे, 85 भोकर मतदारसंघ आहे. तर मी सर्व आपल्या महिला भगिनींना आवाहन करतो, आपण या ठिकाणी जमलात, आपण तर मतदान कराच, परंतु आपल्या जे शेजारी असतील किंवा आपल्या आजूबाजूचे कुणी असतील किंवा आपले नातेवाईक असतील किंवा आपल्या घरच्यांना सुद्धा सोबत घेऊन जाऊन मतदानाचा हक्क बजवा. मतदानाची दिनांक आहे 20 नोव्हेंबर 2024 आणि वेळ आहे सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
आज तरी आपल्याला थोडं नियोजनाला यायला थोडा वेळ लागला. मतदान करायला फारसा वेळ लागणार नाही. आपल्या शाळेत येईल कोणाचं, कोणाचं कन्या शाळेत येईल. इथल्या इथं 7 बूथ आहेत, त्यामुळं प्रत्येकीनं मतदानाचा हक्क बजावायचा. आज जशी स्वाक्षरी केली तेव्हा आम्हाला कळालं की तुम्ही प्रत्येक जण येऊन मतदान करणारच आहात. करणार आहात ना? येस.
मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें. अपने वोट की कीमत को हमने अब पहचाना है, बहकावे में आके नहीं इसे व्यर्थ गंवाना है. अपने प्रत्याशी की पहले खुद पहचान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें. आने वाली पीढ़ी भी हम पर अभिमान करे, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें, चलो मतदान करें.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मी मतदान करणारच, तुम्ही पण करा. Vote for nation. माझे मत, माझे भविष्य. मतदानाचा अधिकार बजावलाच पाहिजे.